परभणीत आज सर्व पक्षीयांचा मूकमोर्चा. संतोष देशमुखांना न्याय मिळवण्यासाठी निर्णय. देशमुखांच्या हत्येतील 3 आरोपी अद्याप फरार. मीरा रोड दुहेरी हत्याकांडानं हादरलं. 31 डिसेंबरच्या रात्री गाण्याच्या वादातून हत्या, आरोपींना बेड्या, तर शुक्रवारी रात्री व्यापाऱ्याची हत्या. प्रलंबित प्लास्टिक वापरल्यास दंड, दुकानदारांसोबतच ग्राहकांवरही कारवाई होणार. नववर्षात साईचरणी कोट्यवधींचं दान, 9 दिवसात तब्बल 16 कोटी 61 लाख अर्पण. अटल सेतूवरून प्रवास करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मुंबई ते नवी मुंबई बस भाड्यात 50% सूट. नवी मुंबई महानगरपालिकेकडून नववर्षाची भेट. चीनमध्ये नव्या व्हायरसचा हाहाकार. कोरोनानंतर HMPV व्हायरसचा कहर. रुग्णालयात गर्दी, स्मशानभूमीत जागा नाही.